राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे सोमवारी पक्षाच्या समृद्ध सोलापूरसाठी संकल्प मेळाव्याकरिता दौऱ्यावर आले होते. दरम्यान दुपारी खासदार तटकरे यांचे तुळजापूर नाका येथे आगमन होताच त्यांचे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक व पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मंडळाचे अध्यक्ष गौतम महाराज चंदनशिवे यांनी जंगी स्वागत केले. क्रेनच्या सहाय्याने तटकरे यांना गुलाबाचा पुष्पहार घालण्यात आला. स्वागताप्रसंगी राष्ट्रवादीचे गीत संगीताच्या तालावर सादर करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. सर्वत्र स्वागताचे डिजिटल फलक पाहायला मिळाले. राष्ट्रवादी पक्षाचा जयघोष करण्यात आला. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळविण्यासाठी व पक्षबांधणीकरिता संकल्प मेळावा होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी दिली.
सुनील तटकरे साहेब यांचा नवनिर्धार संकल्प मेळावा हा महाराष्ट्रामधून हिंगोलीतून 18 तारखेपासून चालू झाला आहे. त्याचा शेवट हा आज सोलापूरमधून होणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार असतील, माननीय सुनील तटकरे साहेब असतील, येणाऱ्या आगामी महापालिका निवडणूक असतील ना ग्रामपंचायत निवडणूक असतील, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरघोस यश मिळण्याच्या दृष्टिकोनातून पक्षबांधणी असेल, कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकारी संवाद मेळावा असेल, अशा पद्धतीने आजचा आज हा या मिटिंगचं आयोजन आणि संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच सोलापूर शहर व जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात घवघवीत यश येण्याची शक्यता आहे, कारण त्या पद्धतीनं हे पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं कार्यही चालू आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी सोलापूरमध्ये शहराचं आगमन होत असल्याने या भागाचे लोकप्रिय कार्यसम्राट नगरसेवक आनंद चंदनशिवे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे आणि मी स्वतः गणेश पुजारी आणि आमचे पक्षाचे पदाधिकारी हे सोलापूर शहरामध्ये तुळजापूर नाका येथे भव्य असं सत्काराचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी सुनील तटकरे साहेबांना क्रेनच्या सहाय्याने हार व या ठिकाणी आमच्या भागातील महिला असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना हे औक्षण करून या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहे.
या स्वागतावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.